खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील एकूण दोन लाख सदोतीस हजार एकशे नव्याण्णव शेतकरी बांधवांना पीक विमा नुकसान भरपाई म्हणून एकशे त्रेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये इतकी भरघोस रक्कम मंजूर झालेली आहे. त्यापैकी ब्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी बांधवांना सत्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लक्ष इतकी नुकसान भरपाई रक्कम थेट डीबीटी प्रणालीद्वारे शनिवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वितरित करण्यात आली असल्याची माहिती आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी दिली. तर एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे सोळा शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई म्हणून पंचावन्न कोटी नव्वद लाख इतकी रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू असून येत्या पंधरा ऑगस्ट पर्यंत सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी प्रणालीद्वारे नुकसान भरपाई जमा करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले आहे. याचबरोबर रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत एकूण चौसष्ट हजार तीनशे सदुसष्ट शेतकऱ्यांना एकशे बत्तीस कोटी पंच्याहत्तर लक्ष इतकी नुकसान भरपाई मंजूर असून त्यापैकी नऊ हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना बारा कोटी त्र्याण्णव लक्ष रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत देण्यात आलेली आहे व उर्वरित पंचावन्न हजार पंच्याऐंशी शेतकरी बांधवांना एकशे एकोणवीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांच्या नुकसान भरपाईचे वितरण ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत जमा होईल यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. जुलै दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीची मदत आपत्तीग्रस्तांना मिळाली नसल्याची जी ओरड आंदोलनकर्ते व राजकीय विरोधक सातत्याने करून शेतकरी बांधवांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे काम करीत असल्याचा आरोप आमदार कुटे यांनी केला आहे. विरोधकांच्या आरोपामध्ये कुठलेही तथ्य नसल्याचे या आकडेवारीवरून निदर्शनास येते. शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नावर आपण संवेदनशील असून त्यांचे हे प्रश्न शासनाच्या माध्यमातून मार्गी लावण्याकरिता सतत पाठपुरावा करीत आहे. त्यामुळे मतदारसंघातील जनता सुज्ञ असून त्यांनी विरोधकांच्या या खोट्या अपप्रचाराला बळी पडू नये असे आवाहन या निमित्ताने आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.